सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. सर्व आपले 9 आदिवासी जागतिक दिनाच्या निमित्तानं सर्व पदाधिकारी, शिक्षक, सरपंच आणि सर्व आपले आदिवासी समाज सर्वांचे जमलेले आणि मला सुद्धा बोलवला, खूप आनंद वाटला. आणि चारोटी कासा या ठिकाणी दोन्ही ठिकाणी कार्यक्रम होणार आहे.
नक्कीच. येस, हो.
दोन्ही ठिकाणचे कार्यक्रम खूप पद्धतीने, चांगल्या पद्धतीने, योग्य पद्धतीने होणार आहे आणि दोन्ही कार्यक्रमाच्या रूपरेषा खूप पद्धतीने आपण सगळे मिळून आपण चांगल्या पद्धतीने पार करू, असं मी सर्वांना सांगतो.
पार पाडावा.
धन्यवाद.
चलो, जय जय आदिवासी, जय जवान.
9 ऑगस्ट आदिवासी जागतिक दिन कासा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. गेली अनेक वर्ष हा कार्यक्रम अतिशय उत्तमरित्या पार पडतो. यावर्षीसुद्धा हा कार्यक्रम चारोटी आणि कासा या दोन ठिकाणी आयोजित केलेला आहे. या ठिकाणी आपल्या सगळ्या भागातील सर्व लोकांनी, आपल्या समाजातल्या लोकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपला गौरव दिन, आदिवासींचा सन्मान दिन आपण साजरा करूया, अशी सर्व तमाम आपल्या समाज बांधवांना मी विनंती करतो आणि 9 ऑगस्ट या दिवशी आपण सगळ्यांनी जातीने उपस्थित
नक्कीच, नक्कीच. मामा बोलणार आहे.
आपण 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त या कासा विभागात आपण आपला 9 ऑगस्ट हा जागतिक आदिवासी सण साजरा करतो आणि त्यासाठी आपल्या कासा भागातील या गावाच्या चहूबाजूनी आपण आदिवासी समाज म्हणून या कासा मार्केटमध्ये आपण सर्वांनी आदिवासी समाजाला आवाहन करतो की आपण आपला सण साजरा करण्यासाठी या कासा विभागामध्ये आपण यावं, ही आपल्याला विनंती करतो.
नक्कीच, नक्कीच साहेब.
तुम्ही या.
9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस हा कार्यक्रम इथे खूप पूर्वीपासून आमचे वेलकर सर, मरले सर आणि समस्त आमच्या पुढारी मंडळीने हा जो चालू परंपरा केलेला आहे, त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज सर्वांनी इथे यावं आणि तसंच पालघरचे युवा स्टार वेसू गुहे साहेब आहेत, jayendra Dhanagda साहेब आहेत, यांच्या माध्यमातून पण चांगला कार्यक्रम व्हावा ही प्रत्येकाची इच्छा आहे आणि चांगला कार्यक्रम व्हायला पाहिजे.
नक्कीच करू सर.
जो आपला 9 ऑगस्ट आपला आदिवासींचा सण आहे, हा सालाबादप्रमाणे आपण अविरत हा कार्यक्रम जो आपला चालू आहे, तर या कार्यक्रमासाठी आजूबाजूच्या गावातील सर्व ज्येष्ठ नागरिक, प्रतिष्ठित पदाधिकारी, सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य आणि ज्येष्ठ कार्यकर्ते आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे युवा पिढी जी आहे, तरुण, या पिढीने याच्यामध्ये सहभागी होऊन आपली आदिवासी संस्कृतीची जतन कोणत्या पद्धतीने केली पाहिजे, हा सण का साजरा केला जातो, याची माहिती जे मान्यवर देतील ती घेण्यासाठी उपस्थित राहावं आणि आपली जी सांस्कृतिक परंपरा आहे याचं जतन करण्यासाठी सगळ्यांनी या, हातभार लावा.
नक्कीच.
11 वाजता ठिकाण आपलं चारोटी येथे यावं.
नक्कीच.
त्या ठिकाणी आपले सगळे युट्यूब कलाकार विसू गुयेल, धांगडा साहेब आणि अजून त्यांचे सहकारी सगळे येणार आहेत, तरी तुम्ही सर्वांनी उपस्थित राहावे असं सगळ्यांना आग्रहाची विनंती करतो.
नक्कीच. सरपंच साहेब, बोला.
9 ऑगस्ट जागतिक दिनानिमित्त मी आपल्या सर्वच तमाम आदिवासी बंधू भगिनींना आवाहन करतो की आपण कासा आणि चारोटी या ठिकाणी जी रॅली निघेल किंवा आणि इतर जे त्या कार्यक्रम आहेत, तर सगळ्यांनी उपस्थित राहावे ही विनंती सगळ्यांना.
नक्कीच, नक्कीच. काही तुम्हाला सर बोलायचं आहे? नाही.
जागतिक 9 ऑगस्ट रोजी आम्ही येणार आहोत. आपण पण सर्वजण त्या कार्यक्रमात उपस्थित राहावं असे मी सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.
9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन या दिवशी आपल्या कासा आणि चारोटी या ठिकाणी चारोटीहून मोठ्या संख्येने आदिवासी बांधव रॅली काढतात. तर या रॅलीमध्ये सर्व जे आपले आदिवासी बांधव आहेत यांनी सर्वांनी आपली सांस्कृतिक वेशभूषेमध्ये येऊन रॅलीमध्ये सहभागी व्हा.
नक्कीच.
आणि कासा या ठिकाणी जो आपला मार्गदर्शन राहील, आपले वक्तव्य आदिवासी समाजाबद्दल जे काही मार्गदर्शन मिळेल ते घेऊन नक्की जा.
हो.
धन्यवाद.
मित्रांनो, आपला जागतिक आदिवासी दिन लवकरच येत आहे, तर कार्यक्रम करण्यासाठी आम्ही बॅनर छापायला आलेलो आहे, शुभेच्छा देण्याचा कार्यक्रम बॅनर. तर हे बघा, विशूदादा नाते आहेत, सगळे आहेत ते, मुकेश मडवी आणि सागरदादा. आणि मित्रांनो, तुम्ही तर माझं आता गाणं ऐकलंच असेल, लोक जगात लय भारी आदिवासी, ते सॉन्ग तर jayendra Dhanagda या चॅनलवर आहेच आणि हा व्हिडिओ तर तुम्हाला भेटणारच आहे, Sai dhangada या चॅनलवर येणार आहे.